15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, पण त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. मात्र हैदराबाद, जम्मू काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थानं स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. त्या काळात मराठवाडा हा हैदराबाद संस्थानाचा भाग होता आणि हैदराबाद संस्थानाचा कारभार त्यावेळी निजामच्या हाती होता. परिणामी हैदराबाद संस्थानातील हिंदूंवरती अन्याय होत होता. त्यामुळे मराठवाड्याच्या जनतेला स्वतंत्र मिळवण्यासाठी हैदराबादच्या निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. 7 सप्टेंबर 1948ला वल्लभभाई पटेल यांनी स्वतंत्र भारताच्या सैन्य दलाला हैदराबाद संस्थानावर पोलीस बळाचा वापर करण्याचा आदेश दिला. त्यानुसार 13 सप्टेंबरला ऑपरेशन पोलो सुरू करण्यात आलं. या दरम्यान 17 सप्टेंबरला निजामानं माघार घेतली. अर्थातच 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला. म्हणजे 17 सप्टेंबरला हैदराबाद मुक्ती संग्राम यशस्वी झाला. तेव्हापासून हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो.